आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक दोन हजार सहाशे सत्तावन्न यावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. अरे गिळिले हो संसारे काहीतरी राका खरे, दिला करुणा करे मनुष्य देह सतसंग, येथे न धाली न घाली आड, संचित सा शब्द नाड, उठाउटी गोड, बीजे बीज वाढवी, केले ते क्रियमान, झाले ते संचित मन, प्रारब्ध जाण, उर उररी उरउरीत उरले ते, चित्त खोटे चालेवरे, रोगभोगाचे अंतरे, रसनानावरी, तुका मने डुंगुबाये. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, गिळिले हो संसारे काहीतरी राका करे, दिला करुणा करे मनुष्य देह सतसंग. महाराज म्हणतात की संसारानं तुम्हाला गिळून टाकलेलं आहे. आता आपल्या जीवनामध्ये संसारानं गिळले असं कुणाला तरी त्याच्या जीवनामध्ये वाटतं का? थोडा तरी भास तरी होतो का आपल्या जीवनामध्ये संसारानं आपल्याला गिळलेलं आहे आणि आपण त्या पूर्ण त्या संसाराच्या मुखामध्ये, कारण आपला देह गेलेला आहे, फक्त तोंड आपलं शिल्लक राहिलेलं आहे, असं वाटतं का? असा कधी विचार येतो का? कारण येतच नाही आपल्या मनामध्ये. कारण संसारानं गिळलेलं आहे म्हणजे काळ प्रत्येक क्षणाला तुमचं आयुष्य खात आहे, कारण काळानं तुम्हाला गिळून टाकलेलं आहे. बरं, काळानं गिळलेलं तरी आपल्या लक्षामध्ये येतं का? कारण किती आयुष्य गेलंय, किती शिल्लक राहिलंय, शिल्लक राहिलेलं तर कुणाला तरी माहीत आहे का? आपलं आता शंभर वर्षाचं आयुष्य भगवंतानं सांगितलंय, पण आपण जगताव कसं त्याच्यावर तुमचं आयुष्य शंभर का साठ का पन्नास त्याच्यावर अवलंबून आहे. भगवंतानं शंभर तुम्हाला दिलेलं आहे, पण तुम्ही जगताव कसं, तुम्ही राहताव कसं, खाताव कसं, बोलताव कसं, याच्यावर तुमचं साठ का शंभर हे ठरणार आहे. आणि तुमच्या आचरणावर तुमचं आयुष्य आहे. मग ते एक एक का क्षण तुमचा तो काळ गिळालेला आहे, तरी प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये त्याचं भान नाही, होशमध्येच नाही.
प्रत्येकजण इथं बेहोशमध्ये आहे. दुसऱ्याला ज्ञान सांगण्यामध्ये तरबेज आहे, पण आपल्याला काळाने गिळलेलं आहे. आपलं मुंडक्या फक्त राहिलेलं आहे शिल्लक. ह्याच्यावर मी उदाहरण देतो म्हणजे ते तुमच्या लक्षात येईल. एक सापानं काय केलं, बिंडकुळीला गिळलेला आहे, मागून गिळलेला आहे बिंडकुळीला, फक्त तोंड तिचं शिल्लक राहिलेलं आहे. आता तोंड शिल्लक राहिलेलं आहे तरी तिची नजर मला काय खायला फुलपाखरू येतं का जवळ, अशी तिची नजर असते. आणि मग ती फुलपाखरू लांबून बिचारं पाहत असतं. ते सापानं गिळलेलं आहे, साप असा सुस्त, आता त्याला थोडं थोडं वडायचं असतं मध्ये त्या बिंडकुळीला, म्हणून त्या दया येते त्या फुलपाखराला. आणि त्या दया आल्यामुळं ते फुलपाखरू त्या बिंडकुळीपाशी जातं आणि सांगतं, बे अरे बेंडका, तुला पूर्ण सापाने गिळलेलं आहे, आता साप तुला मध्ये ओढून घेणार आहे, तरी तुझी हालचाल काय नाही, सुस्त पडलेला आहेस, त्याच्यामध्ये एवढा कसा बेहोश आहेस तुझ्या जीवनामध्ये, थोडी बाहेर निघण्याची तळमळ कर, असं चांगला सल्ला देऊ लागलेला आहे ती फुलपाखरू. पण हा साप म्हणजे हा बेंडूक तो एवढा निर्लज्ज, एवढा बिनधास्त, अर्ध पूर्ण गेलंय, फक्त आता राहिलंय थोडं अर्धवट राहिलेलं आहे शरीर आहे, तेही साप खाणार आहे, याचंही बहान त्याच्या जीवनामध्ये राहिलेलं आले राहिलेलं नाही. ते फुलपाखरू सांगायला आलेलं आहे, चट्टदीने आपली जीभ लांब येतो आणि त्या फुलपाखराला आपल्या तोंडामध्ये घेऊन मच मच चावीत बसतो. आता त्या फुलपाखराची चूक होती का, ह्याची चूक आहे. तसं इथं प्रत्येक मनुष्याचं जीवन असं आहे. कारण या जगामध्ये संत नाहीत असं नाही, चांगले माणसं नाहीत असं नाही, चांगले माणसं आहेत. संत बार बार या कलियुगामध्ये येतात किंवा कोणत्याही युगामध्ये संत हे येतच असतात, कारण जगाच्या कल्याणासाठी. पण संताचं कुणाला पटतं, संताचं कुणाला घेणं देणं आहे? कारण आमच्यासारखा जो सांगतो आणि धनाच्या मागं लागलेले आम्ही लाख दहा लाख रुपये फी घेतलेले आम्ही आम्ही आमच्या गाड्या घोड्या बंगले किंवा आमचे मठ कसे वाढतील, आमचा शिष्य परिवार कसा वाढेल, आम्ही आमचा एवढा रुबाब दाखविला आहे का आम्हा आमच्याकडे किती ज्ञान आहे, आमच्याशी देव बोलतो का, आम्हाला पूर्ण शास्त्राचं ज्ञान मुखोद्गत आहे, हेही आम्ही आमच्या जीवनामध्ये दाखवित राहतो. तुम्ही त्याला भुललेले असता आणि आमच्या मागं तुम्ही येता.
आणि जे खरे संत आहेत त्यांना तुमच्या जीवनामध्ये त्या फुलपाखरासारखं त्यांची माती करता तुमच्या जीवनामध्ये, त्यांना त्यांचं तर ऐकतच नाही, त्यांचं मारून टाकता. आजकाल या या कलियुगामध्ये तर जे खरे आहेत, जे स चांगलं वागणारे आहेत, जे चांगलं सांगणार आहेत, त्याचा छळ आहे या जगामध्ये. आता या कलियुगामध्ये सत्याचं काहीच राहिलेलं नाही. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, पापाची यामुळे झाले सत्याचे वाटोळे, दोष झाले बळीवंत, नाही ऐसी झाली नीत. कारण हे कलीचं वारा आहे आणि या कलियुगामध्ये सत्य कुठं गेलेलं आहे काही सांगताच येत नाही. फक्त अधर्माचा खेळ या जगामध्ये चालू आहे. आणि महाराज सांगतात, अरे गिळिले हो संसारे, काहीतरी राखा खरे, दिला करुणा करे मनुष्य देह सत्संग. आपल्याला हा मनुष्य देह मिळालेला आहे, अनमोल्य असा मनुष्य देह आहे. महाराज सांगतात की संताची संगत नाही कळाली तर सज्जनाच्या संगतीमध्ये राहा, पुण्यकर्माची ठेव तुमच्या जीवनामध्ये जमा करा, चांगलं बोला, चांगलं वागा. पण आपल्या जीवनामध्ये आपण सावध व्हायला तयार नाही. पूर्ण शरीर गेलेलं आहे, फक्त तोंड शिल्लक राहिलेलं आहे. एक दिवस हा काळ तोंडही गिळून टाकणार आहे आणि मग आपल्या जीवनामध्ये काहीच राहणार नाही. असं महाराज आपल्याला या पहिल्या चरणामधून सावध करण्याचा प्रयत्न करतात. असा पहिल्या चरणाचा अर्थ होतो. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, येथे न धाली न घाले आड, संचित सा शब्द नाड, उठा उठी गोड, बीज बीज वाढवी. इथं जन्मलेला प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये, कारण माझ्या संचितामध्येच नाही, माझ्या प्रारब्धामध्येच नाही, इकडं तर त्या पूर्ण संसारामध्ये मग्न झालेला आहे. मला बी दोन मजली बिल्डिंग बांधावी वाटते असं म्हणते, पण माझ्या संचितामध्ये कुठं आहे? उठतो बाराला आणि दोन मजली बिल्डिंग बांधावी वाटतो. ही नुसते स्वप्न त्याच्या जीवनामध्ये रंगवीत राहतो. भगवंताची प्राप्ती करायची आहे, पण काय त्याच्या जीवनामध्ये खरा भाव नाही, इंद्रिय ताब्यात नाही, मन ताब्यात नाही, बुद्धी नाही, चित्तामध्ये विषयाचा गोंधळ चालू आहे. आणि मला भगवंताची प्राप्ती करायची आहे. मोठाल्या माळा घालायच्या, तुळशीच्या, रुद्राक्षाच्या सगळ्या अंगाला विभूती भस्म लावल्यानं अशी कुठं तुमच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होणार आहे का? हे प्रारब्धाच्या आड लपून तुमच्या जीवनामध्ये भागणार नाही. हे प्रारब्ध तर आहेच प्रत्येकाला. प्रारब्धामुळं तर आपण आपल्या या संसारामध्ये जन्माला आलेलो आहोत. हे प्रत्येकाचं प्रारब्ध आहे. जे तुमच्या प्रारब प्रारब्धामध्ये आहे ते मागील कर्माचंच प्रारब्ध आहे, दुसऱ्याचं आहे का? आपलंच कर्म ते भोगण्यासाठी आपण इथं आलेले आहोत. मग दुसऱ्याला दोष देण्यामध्ये काय मतलब आहे? दुसऱ्याला दोष देणे, देवाला दोष देणे, शेजाऱ्यानंच वाटोळं केलं, भावानंच वाटोळं केलं, फलाल्यानंच माझं वाटोळं केलं, हा दोष देण्यामध्ये आपण त्या प्रारब्धाच्या आड किंवा दुसऱ्याच्या आड किंवा दुसऱ्यावर ढकलून आपण मोकळं होण्याच्या भानगडीमध्ये महाराज सांगतात पडू नका, त्याला गुंडाळून ठेवा, उठा, लवकर उठा. परमार्थामध्येही तुम्हाला जर भगवंताची प्राप्ती करायची असेल तर उठा, लवकर उठा. बीजे बीज वाढवी, ज्याला भगवंताची प्राप्ती करायची आहे, हे बुंदा बोलतो करायची का आहे, कारण करायची आहे म्हणणारे या जगामध्ये एखादाच टक्का आहे. कारण ही फक्त नकली भक्ती आपल्या जीवनामध्ये आहे, नकली परमार्थ मध्ये तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती होणार नाही. बीजे बीज वाढवी, कारण अंतकरणामध्ये जर विषयाचं बीज आहे, डोसक्या इतकाल काँग्रेस आहे तुमच्या शेतामध्ये आणि तुम्हाला आता ज्वारी पेरायची आहे, येईल का ज्वारी? अजिबात ज्वारी येणार नाही. तुम्हाला जर ज्वारी पेरायची असेल तर आधी ते रान पूर्ण डोसके इतकं काँग्रेस कापून काढावं लागेल, त्याला चांगली पाळी घालावी लागेल, चांगली मेहनत करावी लागेल, तण तिथं नसलं पाहिजे तरच तुम्हाला ती ज्वारी पेरावी लागेल. परत उगवलेलं तण तुम्हाला ते खुरपण करून बाजूला काढावं लागेल, त्याला खात पाणी तुम्हाला द्यावं लागेल. त्यावेळेस तुमचं ते बीज जे ज्वारी पेरणार आहात ती ज्वारी येणार आहे. हा साधा सिद्धांत आहे व्यवहारामधला. तसं मग परमार्थामध्ये नाही का? तुम्हाला भगवंताचं बीज तुमच्या अंतकरणामध्ये, कारण पे रोप म्हणजे ते रोप लावायचं आहे आणि ते रोप लावित असताना जर तिथं विषयाचं जर एवढं मोठं तण आलेलं आहे, विषयाचं ते तण आजू अजिबात बाजूला करायला तयार नाही. कुठं नकली कपडे घालून किंवा भगवे कपडे, पांढरे कपडे, कसलेही कपडे घातले कितीही अंगाला कारण कारण गोपीचंदन तुमच्या जीवनामध्ये लावला, माळा घातल्या म्हणून काय फरक पडणार आहे असल्या, कारण ह्या ढोंगीपणामुळं ह्या ढोंगीपणामुळं तुमच्या जीवनामध्ये काही फरक पडत नाही. कारण अंतकरणामध्ये भगवंताचं बीज, कारण ते लावावं लागतं, त्याला पाणी घालावं लागतं, त्याला चांगलं जपावं लागतं. ज्या वेळेस त्या बीजाला कारण अंकुर फुटल, ते झाड मोठं होईल, त्याला फळं लागतील, त्यावेळेस तुमच्या जीवनाचं सार्थक झालं असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, केले ते क्रियमान झाले ते संचित मन, प्रारब्ध जाण उरउरीत उरले ते. आपण आपल्या जीवनामध्ये जन्मल्यापासून मरेपर्यंत कर्म करतो. आता कर्म करीत असता असताना प्रत्येक क्षणाचं जे कर्म आहे ते कर्म क्रियमान कर्म आहे. हे मग क्रियमान कर्म होशमध्ये करतो का बेहोशमध्ये करतो? परमार्थही होशमध्ये नाही आणि संसारही आपल्या जीवनामध्ये होशमध्ये नाही. सगळं सर्व कर्म आपल्या जीवनामध्ये बेहोशमध्ये आहे. म्हणून प्रत्येक क्षणाचं जे कर्म आहे, क्रियमान कर्म आहे, ते काय होणार आहे, ते नंतर एक क्षणाला ते संचित कर्मामध्ये जमा जाणार जमा होणार आहे. झाले ते क्रियमान. आजपर्यंत जेवढं कर्म आपल्या जीवनामध्ये झालेलं आहे, माझं साठ वर्षे रनिंग वय आहे, साठ वर्षाचं जे कर्म आहे ते आता काय झालं, ते क्रियमान आहे का, ते संचितामध्ये जमा झालं आपल्या जीवनामध्ये. आणि प्रारब्ध जाण, प्रारब्ध जाण म्हणजे जे प्रारब्ध कर्म होतं, अनेक जन्माचं, कोट्यावधी जन्माचं जे प्रारब्ध कर्म असतं, त्या प्रारब्ध कर्मानुसारच आपल्याला मनुष्य देह मिळत असतो. आणि त्या कर्मानुसारच आपल्या जीवनामध्ये सुख दुःख, धन वैभव, पद प्रतिष्ठा हे सर्व आपल्या प्रारब्ध कर्मानुसारच मिळत असतात. कारण पंतप्रधान होतो त्याचं प्रारब्ध असतं, मुख्यमंत्री होतो प्रारब्ध असतं. प्रत्येक गोष्ट प्रारब्धाशिवाय आपल्या जीवनामध्ये मिळतच नाही. हा सिद्धांत आहे आपल्या जीवनामध्ये. मग आपलं जर जे प्रारब्ध आहे आणि उर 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 उरीत उरले ते जे आता आयुष्यामध्ये जे उरलेलं आहे तेही तुमच्या जीवनामध्ये प्रारब्धच आहे. त्या प्रारब्धामध्ये प्रारब्धामधलं जे भोगायचं राहिलेलं कर्म आहे ते प्रत्येकाला त्याच्या जीवनामध्ये भोगावंच लागतं, ते भोगूनच संपवावं लागतं. कर्म भोगल्याशिवाय आपल्या जीवनामध्ये गत्यंतर नाही. याच्यामधून महाराजाला काय सांगायचं आहे, कारण आपल्या जीवनामध्ये कर्म तर होतं, क्रियमान होतं, ते संचितामध्ये जातं, प्रारब्ध भोगावं लागतं. उर उरीत उरले ते, जेवढं आयुष्य उरलेलं आहे त्या आयुष्यामध्ये, कारण तुम्ही कर्म करीत असताना त्या कर्तेपणाचा अहंकार टाकून द्या. कारण मी करता आहे का आपल्या जीवनामध्ये? करता नाहीच. कारण जे करतं कर्म होतं तेच पूर्ण कर्तेपणाचा अहंकार सोडून देऊन तुमच्या जीवनामध्ये कर्म करा. दुसरी गोष्ट, झालेलं कर्म ते पूर्ण भगवंताला अर्पण करा. त्याच्यामधूनही तुमच्या जीवनामध्ये त्या कर्मबंधनामधून तुम्ही मुक्त होताल. आणि कर्तेपणाचा, कारण मी करतो म्हटलं की तुमच्या जीवनामध्ये तुम्हीच भोगता होता, म्हणून कर्तेपणाच्या अहंकारामधून महाराज सांगतात तुमच्या जीवनामध्ये बाजूला निघा. कारण अनेक जन्माचं जे कर्म आहे ते कर्माचं बीज तर जे मागं पडलेलं आहे त्याचे तर फळ भोगावेच लागणार आहे. इथून पडणारं जे बीज आहे ते तर पडायचं बंद होईल अंतःकरणामध्ये, तुमच्या जीवनामध्ये. मागचं जेवढं कर्म आहे अनेक जन्माचं तेवढं कर्म तुम्हाला भोगून संपव संपव संपवावंच लागतं प्रत्येक मनुष्याला, त्याच्याशिवाय तर गत्यंतर नाही. पण पुढे तरी बीज पडणार नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये कर्म करीत असताना कर्तेपणाचा अहंकार किंवा भगवंताला कर्म अर्पण करणे हाच सर्वात श्रेष्ठ नियम आहे. हेच महाराजाला या तिसऱ्या चरणामधून सांगायचं आहे. शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, चित्त खोटे चालीवरी, रोगे भोगाचे अंतरे, रसनानावरे तुका म्हणे ढुंगुबाहे. आता चित्त खोटे चालीवरे, चित्त कसं खोटे चालीवरे असतं? कारण महाराज म्हणतात, आता महाराज म्हणल्यानंतर आपल्याला म्हणता येईल का ते खोटं खरं आहे खोटं नाही, असं कसं म्हणता येईल? कारण महाराज जे बोलतात ते सत्य बोलतात. चित्त खोटे चालीवरी, चित्त हा मंत्र आहे आपल्या जीवनामध्ये. भगवान शिवाच्या सूत्रावर मी निरूपण मांडलेलं आहे आणि या चित्ताबद्दल अनेक व्हिडिओमध्ये माझ्या जीवनामध्ये स्पष्टीकरण केलेलं आहे. आता चित्त हा मंत्र आहे. मंत्र म्हणजे काय? ज्या मंत्राची पुनरावृत्ती पुन्हा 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 म्हणत राहिल्यानंतर ती सवय बनते.
आणि ती सवय बनल्यानंतर तीच पुनर्जन्माशी संबंधित आहे. आपल्याला जो जन्म मिळाला पुन्हा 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 आपल्या मागील कर्मानुसार जे आपण मागणी केली तीच मिळतं आपल्या जीवनामध्ये. आपण मागणी कशाची करतो? विषयाची करतो का भगवंत प्राप्तीची करतो? म्हणून आपल्या चित्तामध्ये चित्त खोटे चालीवर भोगे रोगाचे अंतरी. तुमच्या चित्तामध्ये सतत जर विषयाचं चिंतन असेल, सतत जर विषयाची मागणी तुमच्या चित्तामध्ये चालू चालू असेल तर ती चित्त खोटे चालीवरी नाही तर काय खऱ्या चालीवर राहणार आहे का? ते खोट्या चालीवरी ते चित्त आहे. मग ते खोट्या चालीवरी जे चित्त आहे मग ते चित्त काय करणार आहे? रोगे भोगाचे अंतरे. कारण त्या चित्तामध्ये रात्रंदिवस विषयाचा भोग भोगायचा आहे. कितीही भोग भोगला तरी आपल्या जीवनामध्ये भोग काही संपत का? भोग कधीच संपत नाही. आपण संपतो पण भोग तसा शिल्लक राहतो आपल्या जीवनामध्ये भोगायचा. आणि मग एकदा हा देह तुम्हाला मिळालेला आहे, शंभर वर्षाचा आयुष्य आहे, मग या भोगानंच रोग मागं लागतात. आता एकदा रोग मागं लागले की शरीर काय होतं? खिन्न व्हायला चालू होतं. मग रसना अनावरी, रसना म्हणजे ही जीभ, जिभेला लागलेली विषयाची चव किंवा विषय वासनेची चव या अनावर होते तुमच्या जीवनामध्ये. तेच भोगा वाटतं, तेच तेच करावं वाटतं. मग काय होतं? तुका मने डुंगू आहे. महाराज किती कठोर आणि स्पष्ट बोलतात, कारण आपल्या जीवनामध्ये आपल्या वाणीवर ताबा नाही. आपण काय बोलतो, कशासाठी बोलतो, कुणाला बोलतो, का बोलतो, याचं भान राहतं का आपल्या जीवनामध्ये? भान राहत नाही. आणि मग त्याच्यामुळं वाणीवर ताबा नाही. विषय वासनेमुळे आपली रसना हे काय झालेली आहे? रसना आपली ताब्यातच राहिलेली नाही, रसना अनावर झालेली आहे. आणि मग हे अनावर रसना झाली की काय होणार आहे? पोट अपचन होणार आहे. अपचन झालं की मग ते कुठून तरी घाण, तोंडावाटं तरी घाण बाहेर निघणार आहे आणि खालून तरी घाण बाहेर निघणार आहे. घाण काही या शरीरात राहणार नाही, ते शरीराबाहेर दुर्गंधी पसरणारच आहे. आपण किती निर्मळ आहोत, आपण किती चांगले आहोत, हे आपल्या आपल्याला म्हणजे पाहिलं की प्रत्येक समोरच्या मनुष्याला हे कळत असतं. हे दृष्टी दिलेली आहे, मी किती चांगला आहे, मी किती ज्ञानी आहे, मी किती म्हणजे पंडित आहे, मी किती शुद्ध आहे, हे सांगण्याची गरज नाही. हे समोरच्याला आपोआप कळत असतं. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला.
झालेलं चिंतन जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.